माझं नाव तुळजी दाना पाहू.
तुम्ही कुठे राहता?
कवाडा लिलकपाडा.
तुम्ही हे काम किती वर्ष करत आहात?
हे मी म्हणजे माझी सर्व्हिस एकूण 38 वर्ष झाली.
कामाचे स्वरूप काय
थांब थांब, ऐक त्यांचं. हा, 38 वर्ष सेवा.
38 वर्ष झाली आणि त्याच्यामध्ये असे अनुभव पण आले, चांगले वाईट पण आले, चांगल्या व्यक्ती पण भेटल्या, चांगल्या वाईट पण भेटल्या. जसं म्हणजे आपण वागतो त्याप्रमाणे समोरची पब्लिक पण वागते. आपण वात्रटपणा केला तर ते पण वात्रटपणा केलं. चांगलं गोड बोललो ना, त्यांच्याशी चांगलं वागलं तर ते पण आपल्याला चांगले रिस्पेक्ट देतात. असं आहे. आणि कुठं आम्ही का पोलिसांचं जीवन असं असतं, एकाच ठिकाणी नसतं. कुठं मंत्री आला, कुठं कुठलाही मोर्चा असू दे किंवा काय असू दे, तिथं पोलीस हे पहिले पाहिजेत. त्याशिवाय कायदा आणि सुव्यवस्था चांगली व्यवस्थित राहत नाही. त्यांच्या संरक्षणा म्हणजे त्यांच्या जीवाला धोका असतो, त्यासाठी सर्व जबाबदारी पोलिसांवर असते. ती व्यवस्थित पार पाडी येई आणि जाईपर्यंत सर्व पोलिसांची जबाबदारी असते. एखादा थोडंसं काहीतरी झालं तर त्या व्यक्तीला धोका होतो आणि ते वाचवण्यासाठी, त्या व्यक्तीचे संरक्षण देण्यासाठी पोलिस हे एकदम समाजात म्हणजे फार महत्त्वाचे असतात. इतर डिपार्टमेंटचे तर असतातच, पण पोलिसांना सर्वात जास्त त्यांचे जीवाची असते जबाबदारी असते.
जबाबदारी.
हे काम, हां, बोला.
स्वरूप काय असतं?
कामाचं स्वरूप म्हणजे कुठं गुन्हेगारी घडू नये, गावात मारामाऱ्या नाही होऊ दे, चोऱ्या नाही होऊ दे, खून नाही होऊ दे, यासाठी पोलिसांना मोठी जबाबदारी असते.
तुम्ही करत असलेलं काम तुम्हाला आवडतं का?
आता नोकरी केल्यानंतर आवडीने करावंच लागतं. कुठलीही नोकरी स्वीकारली ती करावंच लागते आणि आवडीनेच करावं लागतं, त्याला आपण नाकारू शकत नाही.
तुमच्या कामातून तुम्ही लोकांना कशी मदत करता?
आम्ही असे चांगले जे असतील त्यांना समजावून म्हणजे समुपदेशन करतो की हे बाबा करशील तर तुझं असं होईल, तुमच्या कुटुंबाचं असं होईल, मुलाबाळांचं वाईट होईल, शिक्षण चांगलं घेता येणार नाही, असं त्यांना समजावून जेवढी आम्हाला मदत म्हणजे समजावण्याची असते ना, तेवढी आम्ही करून ना त्यांना समजावून सांगतो. त्याच्यापासून ते गुन्हेगार वगैरे असतात ते काही सुधारतात आणि जी कीड लागलेली असते ती जात नाही. असं असतं.
लोक तुमच्याशी कसे वागतात?
आपण वागलो तसं, चांगलं वागलं तर चांगलं, वाईट वागलं तर वाईट. असं म्हणजे एक नाण्याची दोन बाजू असतात तसं असतं.
बरोबर.
तुमच्या आठवणीतला एखादा महत्त्वाचा प्रसंग सांगा.
प्रसंग तर असे अनेक घडलेले आहेत. आम्ही म्हणजे आता मी जास्त वेळ घेणार आहे. आम्ही ट्रेनिंगला होतो, तिथून आम्ही जालन्याला होतो आणि आम्हाला रविवारी सुट्टी राहायची. रविवारी सुट्टी असायची, ते आम्हाला 12 नंतर आम्हाला सोडतात. त्या दिवशी आम्ही पिक्चर वगैरे बघतो. पण एकदा असं झालं आमचं, आम्ही ट्रेनिंगला जालन्याला होतो, तर तिथं काय झालं, गुंडानी कुठला तरी पिक्चर लागलेला होता चांगला, तर आम्ही पण गेलो होतो. त्या गुंडाने खिडकीवर, बुकिंग खिडकीवर राडा केला, खूप मारामाऱ्या वगैरे केल्या आणि आम्ही आत बसलेलो, आम्हाला कुठल्याच माहीत नाही. पण आमचा एक मास्तर होता, म्हणजे आम्हाला स्कॉट जो होता ना, तो होता. त्याने आम्हाला, आम्ही बाहेर पडलो. बाहेर म्हणजे पिक्चर संपल्यानंतर आम्ही बाहेर, SRPची एक तिथे गाडी आली. आम्हाला जेवढे आम्ही 15 लोक होतो, आम्हाला.